तुम्हाला सांगतो, नागपूरला आम्ही सिरकॉटला ट्रेनिंग ठेवलेलं आहे. त्या ट्रेनिंगमध्ये जे कोणते तुमचे LRP आलेले आहे त्यांना आम्ही MCDX, NCDX याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. या ट्रेनिंगच्या माध्यमातून तुम्हाला कमीत कमी भारताचं मार्केट मार्चमधलं काय झालं वाचता येईल. आजच्या 7 दिवसापूर्वी भारताचं मार्केट 58,000 रुपये झालं होतं मार्चचं. या 3 दिवसामध्ये खूप आवक वाढल्यामुळे ते अजून कमी झालेलं आहे. आणि हे भीती दाखवून तुमच्याकडनं कापूस काढतीलच लोक, त्याचा विषयच राहिला नाही. विषय काय आला माहिती आहे का, की समजा 58,000 रुपये मार्चचं मार्केट असेल तर तुम्हाला कापूस प्रक्रिया करणं योग्य आहे की नाही आहे हे समजायला पाहिजे ना. म्हणून आता माझी रिक्वेस्ट काय की तुमच्यातले जे यंग लोक पिढी आहे, जे गुगलशी त्यांचा सराव आहे, त्यांनी प्ले स्टोअरवरती जा आणि प्ले नाहीतर कागदावर लिहून जा, घरी जाऊन करा.
लिहून घ्या, लिहून घ्या.
प्ले स्टोअरवर जायचं आणि प्ले स्टोअरवर जाऊन MORO Moro असं लिहा.
MORO
MORO Moro cotton calculator.
Moro cotton COTTON calculator CA double Moro cotton calculator.
Moro. अच्छा, तुमच्यातलं कोणी करा एक जण डाउनलोड, मला त्याला इथे बोलवायचं. केलाय तुम्ही? तुम्ही केला ना? हा, येस, तुम्ही केला ना. आता या लोकांना सांगा, हे जे आहे ना हे मोरो कॉटन कॅल्क्युलेटर तुम्ही हे डाउनलोड करायचं आहे. पण मी एकदा यांना प्रक्रिया सांगतो कशी.
हां, बरं.
MORO लिहिलं, मोरो कॉटन कॅल्क्युलेटर हे डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर डाव्या साईडला वरच्या साईडला 3 लाईन्स असतात, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच्या आतमध्ये रिजन दिसेल. रिजन म्हणजे कुठला प्रदेश, तर आपण महाराष्ट्रातला आहे म्हणून महाराष्ट्र सिलेक्ट करा.
हां.
महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही राईट आहे खाली, त्या राईटला सिलेक्ट करा. हे इथपर्यंत कोणाचं झालं का मागे? हे तुम्हाला आज नाही पूर्ण लाईफभर कामा पडेल या गोष्टी. झालं तुमचं? हा, ओपन झाला ना, इन्स्टॉल झाला ना. आता त्या बघ इकडच्या साईडला लेफ्ट हँड कॉर्नरला वरती 3 लाईन्स आहेत ना आडव्या, त्याला प्रेस करा. त्याच्या आतमध्ये रिजन दिसेल, रिजन महाराष्ट्र घ्या. घेतलं. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये, आता तुम्ही होम पेजवरती या मोरो कॉटन कॅल्क्युलेटरच्या, त्याच्यावरती तुम्हाला जिनिंग फॉरवर्ड आणि जिनिंग रिव्हर्स असे दोन दिसतील आहे ना. आता जा तुम्ही जिनिंग रिव्हर्स मध्ये गेले. आता त्या जिनिंग रिव्हर्स मध्ये आजचा जो भाव आहे कशाचा, गाठीचा, हा गाठीचा रेट टाका. तो तुम्हाला कुठे भेटतो? गुगलला विचारा फक्त आजच्या गाठीचा रेट काय, तो तुम्हाला सांगेल. आजच्या गाठीचा रेट आहे काय, काढता का कोणीतरी? काढता म्हणजे आपण आता याच्यावरतीच करू, प्रत्यक्ष करू.
56,000 रुपये ना, 56,000. हा टाका तिथे वरती जे कॉटन रेट लिहिलं ना तिथे 56,000 टाका. त्याच्या खाली तुम्ही टाका एक्सपेन्सेस 225 रुपये. 225 नेहमी 225च लिहायचा. त्याच्या खाली कॉटन सीडचा रेट जो आहे ना, कॉटन सीडचा रेट घ्या 2700 रुपये. हे मेकिंग कॉस्ट, गाठ बनवायची किंमत मेकिंग कॉस्ट आहे.
20 किलोचे भाव भाव 20 किलो, भाव 20 किलोचे.
नाही ना, तुम्ही महाराष्ट्र सिलेक्ट नाही केलं. महाराष्ट्र करा, रिजनमध्ये जा, महाराष्ट्र करा, क्लिक करा. झालं. आता त्याच्या खाली नंतर आला आउटटर्न. आउटटर्न म्हणजे मी एवढा जे बोललो ना तुमच्याशी, रुई उतारा रुई उतारा, या रुई उतारा तुमचा जो येईल तो करा. सध्यासाठी आपण फक्त 33 घेऊ आणि शॉर्टेजेस 3% घ्या. हा, किती किती भाव पडला तुम्हाला? 6,924 रुपये भाव पडला.
6,699.
नाही नाही, तुम्ही 56,000 पकडला.
हो सर.
त्याच्यानंतर एक्सपेन्सेस 225, कॉटन सीड 2700, आउटटर्न 33 आणि 3% शॉर्टेज.
225. Yes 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 sir. 6,699 point.
हा का देऊन राहिला बाबा?
6,699.58.
जिनिंग रिव्हर्स मध्ये आहे ना तुम्ही? 6,699. ठीक आहे. हा आता ठीक आहे.
6,699 सर, बरोबर.
आता तुमच्या गावामध्ये काय भाव चालू आहे कापसाचा?
रिव्हर्स मध्ये
आता तो माणूस 6,800 का देतोय तुम्हाला?
पाणी मारा
साधा गणित आहे.
त्याला जिनिंग मध्ये
त्या गावामध्ये रोजच्या समजा 100 गाड्या येत आहे आणि एका गाठी मागे त्याला 300 रुपये भेटत असेल तर तो 200 रुपये देत आहे, कारण की त्यांनी ते केलं नाही तर त्याच्या मशीन आयडियल होती. आता तुम्ही ना फक्त आता काय करा माहितीये का, मी जे मगाशी बोललो ना की रुई उतारा वाढवा, रुई उतारा वाढवा, ते 33% रुई उतारा त्याला 38 करा बरं, काय होते?
7,351.
झालं. म्हणजे पहिले तुम्ही रुई उतारा वाढवला असता तर काय झालं असतं?
भाव वाढ असतो.
आता तुम्ही काय करा, आपल्याला मार्च मध्ये गाठी विकायच्या ना, तर मार्चचा रेट टाका त्याच्यामध्ये 58,000.
हा.
वाढला भाव.
7,565.
आता तुम्ही काय करा की तुम्ही स्वच्छ कापूस वगैरे करताय ना, म्हणून खाली 3% जागी 2% करा.
40 करतो. 7,592.
झाला. खुश आहे या भावावर?
यस.
याचा अर्थ काय की याच्यातनं बाहेर निघायचं आहे, हे तुम्हाला निघायचं आहे, कोणी काढणार नाही, हे तुम्ही स्वतःचे निघू शकता. आणि
हम्म.
येलो शर्ट
जाऊन दे, मला तिथे ते घरचं आहे.
आता मी जे सांगितलं, किती सांगितलं तुम्हाला, फक्त 38. आता तुम्ही आहे ना ऑस्ट्रेलियापर्यंत जा बरं, 42 करा बरं, काय होतं
8121.
म्हणजेच तुमचं तुम्हाला बदलायचं असेल नशीब तर कुठे तुमचं काय म्हणतात त्याला आशीर्वाद कुठे अडकलेले आहे समजलं ना तुम्हाला? हिंदीमध्ये म्हणतात ना कृपा अटकी हुई आहे. तो कृपा वगैरे काय झालेला आहे की जोपर्यंत गधे घोडे एका भावात होते तुम्ही विचार केला हा ओके होता, यापुढे कृपया या विचारातनं बाहेर या, या विचारातनं बाहेर येऊन मी तुम्हाला हे जे सांगितलं आहे याप्रमाणे आयुष्यभर काम करा, तुमचं FPO बनवा आणि मोठे व्हा. हे सर्वांमध्ये कोणाला काही अडचण, काही प्रश्न? कारण की मला काही ट्रेनिंगसाठी नाही आलेलो आहे मी, म्हणून मला बाकीच्या व्यक्तींना वेळ द्यायचा आहे,
नाही, फुल टाइम तुम्हाला आहे सर, तुमच्यासाठी.
पण त्यांना
हे कसं आहे, हे आहे टेक मार्केट मीट, पण त्या टेक मार्केट मीट मध्ये कॉटनच्या काही घेण्यासारखं नाही असं माझं पर्सनल मत आहे.
का हो सर, याच्यात फरतळ बी लावले जातात.
म्हणून मी काय केलंय किंवा ह्याच्यामध्ये फुल मार्गदर्शन, घाटीच होईन आणि मार्केट काय करायचे, त्याच्यामुळे पहिले घाटी झाल्या पाहिजे, हा माझा उद्देश आहे.
नाही सर, त्याच्यामध्ये काय आहे, आता आमच्या दोन क्वालिटीत कापूस आहे, एक पहिल्या पावसाच्या अगोदरचा आणि पावसाच्या नंतरचा.
सर
ह्याच्यामध्ये कसा मेळ लागणार आम्हाला?
काहीच वेळ लागणार नाही.
पावसाच्या
वरतीचे 58,000 आहे आजची किंमत, त्याच्यामध्ये 4,000 कमी कर, समजून जाईल का.
तीच.
हे गणित तुमच्या हातातच आहे सर्व. प्रश्न काय ते माहितीये का, हे कॅल्क्युलेटर खिशात ठेवा. आणि याच्यात उलट काय माहितीये का, उलट हे की आज मी या भावाने कापूस घेतला, इतका खर्च लावला, सरकी या भावात विकली तर गाठ कितीत पडेल. जे जिनिंग फॉरवर्ड आहे की इकडचं, त्याच्यात एक्झॅक्टली उलट आहे याच्यात.
विचारा ना, आपण संपवना केला सगळं, पुरा हंगाम झालं, सगळं प्रशिक्षण झालं, सगळं झालं, सगळं झालं, कशाला काही अडकलं ते विचारा ना सर.
त्याच्यामध्ये तुम्ही आज कापूस काय भावाने घेतला, त्याच्यानंतर किती खर्च तुमचा, सरकी कितीत गेली आणि ती गाठ कितीत विकायची.
अरे सगळं झालं आपलं ना, पूर्ण झालं, पण गेलं कुठं? तो बोलणं झालं रे,
तर माझं तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट हीच आहे की वर्ल्ड बँकचा हा जो प्रकल्प आहे, एकच मिनिटात फक्त बोलू नका.
बोलू बोलू. हा, विचारा ना, तुमचा काय प्रश्न आहे?
हा प्रकल्प 3 वर्षापासून याला प्राप्त होणारा प्रतिसाद पाहता मॅनेजमेंट अशा प्रकारच्या नतीजावर पोहोचत आहे की फक्त हा 4 डिस्ट्रिक्टमध्ये ठेवायचा. माझं स्वतःचं मत असं आहे की हा प्रकल्प तुमच्या गावातनं जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, याच्यात ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करा. कारण की वर्ल्ड बँकचा प्रोजेक्ट आहे, ते आम्हाला विचारून राहिले की 3-3 वर्ष तुम्ही खर्च करून राहिले, लोकांपर्यंत जाताय, त्यांना इच्छा नाही तर तुम्ही का बरं त्यांच्या मागे लागलेले आहे? आलं का लक्षात? एक तर 5 तालुके होतील, नाहीतर हे तालुके काय म्हणतात, हे तालुके बंद होऊन दुसरीकडे होईल. हा सुंदर प्रकल्प आहे. याच्यामध्ये तुमची जी नवीन पिढी आहे या पिढीच्या दृष्टिकोनातून तर अतिशय सुंदर आहे.
याच्यामध्ये शासन तुमच्यासोबत पुढचे 4 वर्ष पाऊल चालणार आहे. विक्रीपासून प्रत्येक व्यवस्थेमध्ये तुम्ही जोपर्यंत स्वतः स्वतःचा बिझनेस करू शकणार नाही, तेवढी क्षमता येणार नाही, तोपर्यंत तुमच्यासोबत आहे. फक्त एकच त्रास आहे की एकत्र येणे, एकत्र यावंच लागेल, कारण की त्याच्याशिवाय आपल्याला तो पर्याय नाही. मला असं वाटतं की प्रकल्पाच्या सगळ्या विशेष गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. यामध्येही काही तुम्हाला नवीन काही वाटलं की बाबा ही अडचण आहे तर प्रश्न काळामध्ये आपण घेऊ, पण तोपर्यंत आपण प्रश्नकाळ साहेब सगळ्या शेवटी घेऊ. इतर वक्त्यांच्याकडनं आपण त्यांचे मार्गदर्शन घेऊया. धन्यवाद.